वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. अ, शेतकरी मित्रांनो, आपण अ, श्री महाडिक साहेब अ, कोल्हेवाडी यांच्याकडे आलेलो आहे. तर अ, ते त्यांचे नाव सांगतील आणि त्यांच्या ऊसाची स्टेज आधी कशी होती आणि आपण आळवणी आणि स्प्रे दिल्यानंतर अ, त्यांच्या ऊसाची आता का सध्याची परिस्थिती कशी आहे ती पण आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर अ, साहेब, तुमचं नाव सांगा.
अरुण महाडिक, अरुण नथू महाडिक, कोलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
अ, तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना तुमच्या ऊसाची परिस्थिती आधीची कशी होती?
ह्याच्यात आंतरपीक घेतल्यामुळं जेठा जेठा कोंब काढावा लागला.
हं.
नंतर आळवणी आणि स्प्रे स्प्रे घेतला.
अ, स्प्रे हां हां
त्याच्यामुळं आता ही ऊसाची पर फुटवे चांगले आहेत.
चांगले आहेत. आणि तुम्हाला मी जर हे प्रोडक्ट दिले तर त्याचा तुम्हाला रिझल्ट कसा काय वाटतोय?
रिझल्ट खूप चांगला आहे.
आपल्या ऊसाला तुमच्या आधी फुटवा नव्हताच, एकच फुटवा होता.
फुटवा क- हा नव्हताच हो, एकच फुटवा होता.
हां, आणि ते पण आपण जेठा काढून आळवणी आणि अ, त्याला स्प्रे केला.
स्प्रे केला.
तर अ, तुम्ही हे प्रोडक्ट जे माझ्याकडून घेतलं ते वापरून समाधानी आहात का?
हां, बरोबर.
म्हणजे तुम्हाला ना, म्हणजे तुम्ही जर एवढा माझ्याकडून अ, घेतल्यात औषधं खर्च केला आहे तर तुम्हाला त्याचं ते रिझल्ट चांगला आहे ना?
समाधी समाधानी आहे. नाही हो, रिझल्ट चांगला आहे.
मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय?
रिझल्ट चांगला आहे. पंचवीस तीस फुटवे आहेत अजूनपर्यंत.
हां, हे पहा शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते तीस असे फुटवे आहेत ह्याला. हे पहा, या अशा पद्धतीने खूप जबरदस्त असा रिझल्ट आहे. हं? आणि त्यांनी पण वेळेत वेळच्या वेळी केलेले आहे हे. हे पहा, हे अशा पद्धतीने प्लॉट आहे. असं, असं.
चप्पल देऊ का?
नाही, नको. साहेब या इथे असं. आणि तुम्ही साहेब इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा हे प्रोडक्ट आपण वापरले पाहिजेत शेतकऱ्यांनी?
हे हे प्रोडक्ट वापरलं ना तुम्ही तर तुमचा फायदाच आहे. पण
बरोबर आहे.
हां,
तर अ, शेतकरी मित्रांनो, हे पहा, स्वतः शेतकरी आहेत आणि सांगत आहेत व्यवस्थित पद्धतीनं. आणि आपण काय असं काय त्यांना काही करायला सांगितलेलं नाही किंवा त्यांनी त्या पद्धतीनं
माझं माझं कंप्लीट आयुष्य मुंबईला गेलं, तरी पण इथं राहिल्यापासून आम्ही ही ऊसाची शेती करतोय आणि त्याच्यामुळं फायदाच आहे.
हां शेती करतोय. आणि आता आपला खोडवा आहे ना, खोडव्याला आपण वापरणार आहे ना आता?
खोडवा नाही, तो काढला, आता लागण करणार.
होय का? बरं बरं, लागण आहे त्यांची, तर त्या लागणीला आपण पहिल्यापासून त्यांना नियोजन देणार आहोत.
हां हां हां, बरोबर आहे.
अं, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.